नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रो, शेतकरी म्हटलं की शेतात कोणत्या प्रकारचे पीक घ्यावे, त्याला खत कोणत्या प्रकारचे टाकावे, औषधं कोणत्या प्रकारचे टाकावे, हे प्रश्न आपल्याला पडतोच. मग या सर्व प्रश्नाचे मी पण उत्तरे असं सहजासहजी देणार आहे. मी पण स्वतः 5 वर्ष शेती करून आपल्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढावे यासाठी आपल्याला मदत करणार आहे. तरी सर्व प्रश्नाची उत्तरे भेटण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन समोरील बटन दाबून नवनवीन माहिती मिळवण्यासाठी हे करा. तरी त्याच्या अगोदर माझ्या चॅनलवरती कपाशीचे खत व्यवस्थापन, कपाशीला पहिली फवारणी कोणती मारावी व सोयाबीनला पहिली फवारणी कोणती मारावी हे व्हिडिओ मी टाकलेलेच आहे, ते जाऊन पाहावे. चला तर मग आपण आजचा विषय आहे सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती करावी. मित्रो, मी आज तुम्हाला आता दुसरी फवारणी कोणती करावी यावर मार्गदर्शन करणार आहे. तरी माझ्या मार्गदर्शनाखाली ही शेती एका शेतकऱ्याने अवलंबवलेली आहे. तरी त्यांचा हा पाठीमागे बघलेला आपण तो प्लॉट असून 5 एकरचा आहे. तरी एकदम जोमात असून प्लॉट 1 नंबरचा आहे. तो KDS 726 ह्या नावाने आहे. तर मग चला तर मग त्यांना ह्यावर पहिली फवारणी कोणती केली मी त्यांचा व्हिडिओ मागे टाकलेला आहे, ते जाऊन पाहावे. मग चला तर मग आज दुसरी फवारणी कोणती करावी याबाबत मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. प्रथमतः फवारणी करत असताना आपल्या पिकामध्ये कोणत्या प्रकारची काय कमतरता आहे त्याबद्दल आपण अगोदर जाणून घ्यावे. मी सांगतो तुम्हाला, दुसरी फवारणी करत असताना सरासरी सोयाबीन ही 35 दिवसाचं झालं पाहिजे. 35 दिवसानंतर सोयाबीनला आपल्या या प्रमाणात वाढ दिसते. तरी 35 दिवसानंतर सोयाबीनला या प्रमाणात फांदे फुल्यात सरासरीच्या अंतरावर जास्त नसून याला आपल्याला फांद्याची आवश्यकता आहे. फांद्याचं मूळ कारण म्हणजे जेवढ्या फांद्या असतील तेवढं उत्पन्न जास्त. यासाठी आपण प्रथमतः या सोयाबीनला फांद्या फुटण्यासाठी आपणास 12-61-0 खत घेणे आवश्यकच आहे. 12-61-0 खत हे एकरी 15 लिटरमध्ये 50 ग्रॅम याप्रमाणे घेणे आवश्यकच आहे. त्यानंतर आपणास ब्रँड कंपनीचे बुरशीनाशक या 35 दिवसाच्या अंतरामध्ये आपल्या या सोयाबीनवरती खोड बुरशी लागण्याची आवश्यकता 100% असतेच. त्यामुळे आपणास यामध्ये ब्रँड कंपनीचं BSF कंपनीचं पॅरिक्झर ह्या नावाचं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असलेले बुरशीनाशक फंगीसाईड भेटते. कोणत्याही सहज औषधी केंद्रावर उपलब्ध असते. त्याची सरासरी 120 ml हे 1100 रुपयास भेटते. त्याचे प्रमाण 15 लिटर पाण्यामध्ये 11 ml ह्याप्रमाणे डोस असतो त्याचा. तर त्यानंतरही आपल्या सोयाबीनवरती कुठे कुठे अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर ह्या प्रमाणात जर पानं खाणारी जर आळी दिसत असेल तर आपल्याला त्यासाठी आळीनाशक घेणे आवश्यकच असते. ह्या प्रमाणात आळी जर अशा पानाचा हे करत तुटो जाळी बनवत असेल तर आपल्याला स्ट्रॉंग आळीनाशक घेणेच आवश्यकच असते. त्यासाठी मी तुम्हाला इमोमेक्टिन बेंजिन हे कोणत्याही दुकानावर सहज बोटवेच्या रूपात असते, ते घेणे आवश्यकच आहे. इमोमॅक्टिनचा एवढंच इफेक्ट आहे की इमोमॅक्टिननं आळीचा पूर्ण नायनाट होतो. त्याचबरोबर आपण आळीचा प्रादुर्भाव ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे औषधाचा वापर करू शकता. इमोमॅक्टिन घ्या अथवा क्लोरो घ्या, कोणतं पण घेऊ शकता आपण. आळीनाशकाचा असा काही एवढा हे नाही, आळीनाशक कोणतंही वापरू शकता. त्यानंतरच आपल्या पिकाला आपण प्रथम पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे, मायक्रोन्यूटन दिलेच आहे, तरी पण आपल्याला पिकासाठी मायक्रोन्यूटनची आवश्यकता असतेच, दुबारा आवश्यकता असते. त्यामुळे आपण दुसऱ्या बारीलाही मायक्रोन्यूटन घेणे आवश्यकता असते. या बारीला थोडं जास्त टक्केवारी असणे मायक्रोन्यूटन घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये आपण इसाबिन, सिजंटा कंपनीचं इसाबिन मायक्रोन्यूटन हे घेणे आवश्यकच असते. त्याचे प्रमाण 1 लिटर ते सहजासहजी 1600 रुपयाला मार्केटमध्ये अवेलेबल असते. त्याचे प्रमाण प्रति 30 ml प्रति 15 वापरायचा असतो. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की दुकानदाराच्या यांच्यावर विश्वास न ठेवता आपल्याला योग्य वाटेल तेच औषधं वापर करावे. दुकानदार सध्या मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचे औषधं विकून त्यांनी फक्त पैसे करण्यासाठी बसलेले आहेत. तरी ब्रँड कंपनीचे औषधातून कमी प्रमाणात कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढावे हे मला अशी कळकळीतून वाटते मला. मी स्वतः 5 वर्षाचा अनुभव घेतल्यामुळे मला पण जास्त शेतकऱ्याची कळकळ असल्यामुळे मी एक शेतकरीच आहे, त्यामुळे मला शेतकऱ्याला हे पाहावं वाटणं गेलं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे निघेल ह्यासाठी मी शेतकऱ्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून कशी मदत होईल. तरी प्रत्येक शेतकऱ्याकडे मोबाईल झालेला आहे, त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत कशी होईल म्हणून मी हे यूट्यूब चॅनल खोललेले आहे. तरी यूट्यूब चॅनल खोललेले आहे, याचा विचार करूनच मी आपल्या शेतकरी बांधवांना मदत होईल याच माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून मला सहसा प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन सहकार्य करता येत नसून सोशल मीडियाच्या माध्यमातून सहकार्य होईल याच माध्यमातून मी आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलवरती हे नवनवीन व्हिडिओ आपणास मी दाखवत आहे. तरी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तरी माझी हीच विनंती.